आता विधानसभेच्या निवडणुकीला त्याच्याबद्दल पक्षात घेताना विचारलं गेलं नाही याहीपेक्षा टीकाटिपणी अधिक प्रखर रत्नागिरी जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी झाले त्याने सोबत घेतले गेलं अजित यशवंतरावची टिप्पणी मी पाहिलेली नाही आणि मी अजित देशवंतरावच्या टिप्पणीचं समर्थन बिलकुल करणार नाही एका संस्कृतीच्या पलीकडे टिप्पणी असेल तर मी त्याच्याही बद्दलचं फटकारे म्हणजे आतापर्यंत झाल्यामुळे पक्षात नव्हते पक्षाने मध्ये साधले पण त्याच्यापेक्षा खालच्या शब्दात संभावना करणारे नेते परस्परांच्या विरोधात विधानसभेला उभे राहिलेले आता एकमेकांच्या सोबत आले त्याच्यामुळे आता कुणी कोणाला काय साधन सुद्धा सांगावी प्रश्न आहे सिंधुदुर्ग झालेल्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये भरत डोगोले नारायण राणे वादग्रस्त विधान केलं नारायण कसे मोठे झाले तरी अधिक धळ दिले पण त्यांनी एक मर्डरचा उल्लेख त्यामध्ये केला त्याच्यावरच काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा नितेश राणेनी झपून बोलावं असं थेट घर दोघवलेलं सुना आहे असं समजतंय कसं सगळ्या राजकीय घडामोडीकडे एक तर गेल्या चाळीस वर्षाच्या माझ्या राजकारणात मारामारी खून मर्डर हे शब्द माझ्यापासून शेकडो कोर दूर आहे मला हा शब्दच माहिती नाहीत राजकारणांना राजकारणामध्ये जरूर विचाराच्या आधारित वैचारिक लढाई केली असेल पण हे सगळे शब्दप्रयोगापासून मी अनभिज्ञ असल्यामुळे आता अनभिज्ञ हा मराठी भाषेतला चांगला शब्द आहे आणि ती ग्रामीण भाषा साहेबांना मी आडाणी आहे या शब्दाच्या बाबतीमध्ये त्यामुळे त्याबरोबर भाष्य करून माझा अभिमान मी कशाला प्रकट करू हे असे शब्द जे आहेत मर्डर मारामारी अमक तमकळ एकदम अडाणी आहे या मला माहीत नाही रायकडचा पालकमंत्री पदाचा मला या विषयावरती काही भाष्य करायचं नाही माझ्यासाठी तो विषय प्राधान्याचा नाही माझ्यासाठी कोकण रायगड महाराष्ट्र आधी गतिमान होणं या विषयाचा माझा अजेंडा महत्वाचा आहे हा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री ज्या वेळेला घेतील त्यावेळेला पण घेईल विवेग अजितदाचा गेल्या अनेक वर्षाचा चहापानाचा बहिष्कार जो आला त्याच्यामुळे आला असेल सुसंस्कृत महाराष्ट्राची उभारणी करत असताना स्वर्गीय साहेबांनी विरोधकांना सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे आणि विशेष करून विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्यापूर्वी चहापान कशासाठी असतं फक्त चहापान नसतं तर चहापानाच्या अगोदर सगळ्या विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना बोलवलं जावं अधिवेशनामध्ये काय विषयावरती चर्चा करणं विरोधी पक्षाला अभिप्रेत आहे शासकीय कामकाज जास्त ते शासकीय कामकाज म्हणजे बिल विलय ते काय असतील ती ठेवली जातात शासकीय ठरावता असतील ते ठेवले जातात प्रश्नोत्तर असतील त्याला लक्ष देखील आपण म्हणतो कॉलिंग अटेन्शन ते असतील त्याच्या खेरीज इतर आयुक्तच्या मार्फत जी काही चर्चा करायची असते ती नेमकी चर्चा विरोधकांना का अपेक्षित आहे आणि जे विरोधक त्या पानाच्या चर्चेच्या निमित्ताने मांडतात त्याला सरकार प्राधान्य देत असते पानाचं नेमकं कारण काय ते पुढे कारण आहे